मित्रांनो, काल परवा नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली आणि त्या सभेमध्ये राष्ट्रवादी सपा पक्षाच्या कोणत्या तरी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, कांद्याच्या प्रश्नावरून घोषणाबाजी केली, मोदींच्या सभेत व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते कार्यकर्ते महाराष्ट्रात व्हायरल झाले, प्रचंड फेमस झाले आणि पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला की असं असं कार्यकर्त्यांनी वातावरण खराब करण्याचा किंवा मोदींच्या सभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तर पवार साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीनं काय म्हणतात ना ते, ज्यावेळेस मस्जिद पाडली होती त्यावेळेस सांगितलं होतं की ते जर कार्यकर्ते माझे असतील तर मला अभिमान आहे. त्या धर्तीवर अशा पद्धतीने ते कार्यकर्ते जर नाशिकमधले माझ्या पक्षाचे असतील तर मला त्याचा अभिमान आहे असं सांगितलं आणि चर्चांना ऊत आला. मित्रांनो, मला यातून एक जाणवलं की खरंच राजकारण गलिच्छ पातळीवर कोण नेत आहे. असं जर सर्व पक्षांनी ठरवलं की पक्षांच्या कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या जाहीर सभा होऊन नाही द्यायच्या तर किती सोपं मित्रांनो. प्रत्येक पक्षांकडे कार्यकर्त्यांची फौज असते. प्रत्येकाने जर चार चार कार्यकर्ते जरी सभेमध्ये पाठवले दादा तरी एकाही नेत्याची सभा होणार नाही व्यवस्थित. असं असून सुद्धा झालेली गोष्टी चूक असताना माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं बोलायचं आणि वर म्हणायचं राजकारण गलिच्छ.